CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
एक मोठी बातमी समोर येत आहे. अरोली येथे महान त्यागी बाबा जुमदेवजी यांच्या 104व्या जयंतीनिमित्त भव्य शोभायात्रेचे आयोजन. बाबांच्या सेवकांना करावा लागला चिखलातून प्रवास. मोठी अनहोनी टळली. महान त्यागी बाबा जुमदेवजी रथ फसले चिखलात. स्थानिक प्रशासन कुंभकर्णी झोपेतून कधी जागणार? सचिव, सरपंच, उपसरपंच, गट विकास अधिकारी यांच्यावर कारवाई होईल काय? घाणीचे साम्राज्य, याकडे कोण लक्ष देणार? सरपंच यांच्या मनमानीवर आळा कोण घालणार? काल दिनांक 3 एप्रिल 2025 रोजी मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी यांच्या 104व्या जयंतीनिमित्त अरोली गावात मोठ्या हर्ष उल्हासाने साजरी करण्यात आली. या शुभ पावन पर्वावर परमात्मा एक सेवकांच्या वतीने अरोली या ठिकाणी महान त्यागी बाबा जुमदेवजी प्रतिमा ठेवून रथयात्रा, भव्य शोभायात्रा व सर्व सेवक सेविकांनी, अन्य अनेक गावागावातील नागरिकांनी झाली अलोट गर्दी. आनंदाचा प्रतीक उमटला दिसून येत आहे. पण या शुभ प्रसंगी एक मोठी अनहोनी घटना होता होता टळली. स्वतःला विकास कामे करण्याचा मोठेपणा दाखवणारे अरोली येथील सरपंचांना रोशनी प्रशांत भुरे यांना त्यांच्या घरामागील परिसरात घाण साचलेले पाणी आणि जुमदेवजी बाबांचे फसलेले रथ दिसून येत नाहीत काय? या प्रसंगावरून दिसून येते की एखादा निर्भीड पत्रकार सत्यता दाखवण्याचे प्रयत्न करतो, जसे की स्थानिक जनतेच्या कराच्या पैशातून ग्रामपंचायतचे कर्मचारी खाजगी बॅनर लावल्याची बातमी प्रसारित केली तर त्यांना धमकावून पैसे देण्याचा, सरकार आमचे आहे, राज्यमंत्री आमचा आहे, काहीही झाले तरी 40-50 लक्ष लावून देऊ, असे सरपंचाचे पती प्रशांत बाळासाहेब भुरे धमकावण्याचा प्रयत्न करतात. निर्भीड पत्रकार यांना जुमानत नाही तर त्यांच्यावर आबरूहानीचा गुन्हा दाखल करतात. CT India News करिता पूनम बोरकर, नागपूर.